तिकडे 1 मार्चपासून शनी शिंगणापुरात भाविकांवर नवे निर्बंध लावण्यात येणार आहेत. शनिदेवाला वाहण्यात येणाऱ्या सुट्ट्या तेलावर बंदी घालण्यात आली आहे आणि आता इथून पुढे भाविकांना नामांकित तेलानंच अभिषेक करावा लागणार आहे. भेसळीच्या तेलानं शिळेची झीज होत असून ती रोखण्यासाठी देवस्थाननं हा निर्णय घेतलाय. मानके प्रमाणित नसलेल्या तेलात पॅराथिन सारखे केमिकलचे अंश असतात आणि त्यामुळे तेलाचे विपरीत परिणाम होऊ शकतात आणि त्यामुळे देवस्थानानं हा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता शनिदेवाला वाहण्यात येणाऱ्या सुट्ट्या तेलावर बंदी घालण्यात आली आहे आणि आता इथून पुढे भाविकांना नामांकित तेलानंच अभिषेक करावा लागणार आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, शनी शिंगणापुरातून आता एक नवीनच निर्बंध लावण्यात येणार आहे, म्हणजे शनिदेवाला सुट्ट्या तेलावर बंदी घालण्यात आली आणि ब्रँडेड तेलच वापरण्यात येणार आहे. नेमकं काय आहे हा निर्णय?
यापूर्वी पण पंढरपूर देवस्थान असेल किंवा तुळजाभवानी असेल तर या ठिकाणी अशा पद्धतीनं स्पेशली दही आणि तेल याच्या वापरावरती निर्बंध घालण्यासंदर्भामध्ये पूर्वीच काही गोष्टीची चर्चा झाली होती आणि पुरातत्व विभाग ह्या संदर्भामध्ये वेळोवेळी काही सूचना देत असतं. आता हे जे पॅरेथिन आहे ना, हे पॅरेथिन त्या मूर्तीची, कारण ती शिळा आहे शनी शिंगणापूरची शनिदेवाची, त्या शिळेची ती झीज होते आहे पॅरेथिनमुळं, असं मंदिर संस्थांच्या लक्षात आणून दिलं गेलेलं आहे. आणि मंदिर संस्थांनी ह्या अहवालाची लगोलग तातडीनं अंमलबजावणी करायचं ठरवलंय आणि पॅरेथिन असलेलं सुट्टं तेल जे आहे ते इथून पुढे वापरता येणार नाही. 1 मार्च पासून जे ब्रँडेड तेल आहे ते ब्रँडेड तेलच शनी शिंगणापूरच्या ह्या देवाच्या कुठलाही विधी करण्यासाठी वापरता येतील. फक्त एक छोटा प्रश्न यातून निर्माण होतो की हे जर पॅरेथिन ह्या सुट्या तेलातनं अशा पद्धतीनं देवाला सुद्धा अडचण करत असेल आणि ते खुल्या बाजारामध्ये विकलं जात असेल तर मग प्रश्न असा आहे की जे असं खाद्यतेल विकत घेतात आणि त्याचा घरगुती वापरासाठी वापर करतात त्यांच्या आरोग्यावरती किती याचा गंभीर परिणाम होत असेल.
पण राहुल, या निर्णयामुळे खरं तर गरिबांना कुठेतरी फटका बसू शकतो का? कारण ब्रँडेड तेलच वापरायचंय.
नाही, ब्रँडेड तेल म्हणजे मला प्रश्न नीट ऐकू नाही आला, पण ब्रँडेड तेल वापरण्याच्या संदर्भामध्ये, कारण ब्रँडेड तेल हे FDA approved असतं. ब्रँडेड तेलामध्ये जे घटक असतात ते जे काही पॅकिंग केलेलं असतं त्या पॅकिंगवरती लिहिलेलं असतं किती अंश सेल्सिअसला हे तेल तयार केलं गेलेलं आहे ते लिहिलेलं असतं. त्या तो तेल कशापासून बनलेलं आहे, सोयाबीनचं आहे, शेंगदाण्याचं तेल आहे, सूर्यफुलाचं आहे, या संदर्भातली जी मानकं ठरवून दिलेली आहेत त्या मानकाची नोंद ब्रँडेड तेलावरती असते. आणि म्हणून ब्रँडेड तेल हे घरगुती वापरासाठी किंवा कुठल्याही विधीसाठी हे वापरायला अनुकूल आहे असं ह्यापूर्वी काही तज्ज्ञांचं आणि विशेषतः पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे. आणि त्याप्रमाणे आता हे ब्रँडेड तेल वापरल्यामुळं ही जी शिळा आहे, जी शनी शिंगणापूर देवाची शिळा आहे, ती त्याचं झीज होणार नाही असं त्यातला साधा मुद्दा दिसतो आहे आणि त्याप्रमाणे आता 1 मार्चपासून ते लागू होईल. पण पुन्हा तोच मुद्दा आहे की शनी शिंगणापूरच्या देवस्थान आहे, कारण बहुसंख्य देवस्थानाला आपण जातो तेव्हा आपल्या असं लक्षात येते की त्या ज्या छोट्या छोट्या पुढ्या असतात त्या पुड्यातनं अशा पद्धतीचं तेल हे विकत मिळतं. विशेषतः जे परदेशातनं आयात केलेलं तेल असतं ते तेल दिव्या लावण्यासाठी वापरलं जातं, पूजाच्या विधीसाठी वापरलं जातं, पाम तेल वगैरे. तर त्या संदर्भातला हा मुद्दा आहे असं दिसतं आहे.
नक्कीच. तर 1 मार्चपासून शनी शिंगणापुरात हे या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.